हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी?
पुढे लावायला
मस्तच असणार आहात. Seema माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सु- खूप खूप स्वागत करते. तर आता तुम्हाला कळलंच असेल मी गाडीमध्ये, म्हणजे आम्ही कुठेतरी फिरायला चाललोय आणि भक्ती सुद्धा आहे माझ्यासोबत. आम्ही फिरायला, आता ही भक्ती अशी पॅक करून स्वतःला, म्हणजे ऍक्च्युली तिला आणि मला, आम्हाला दोघांनाही सन ॲलर्जी आहे, म्हणजे युव्ही रेसची ॲलर्जी होते आम्हाला. तर आता आम्ही काल पण फिरलोय भरपूर, हा दुसरा दिवस आहे माझा इकडे. तर आता मी ऍक्च्युली घरी जायला निघाली होती घरी जायला निघाली होती पण बॅग बॅग घेऊन आहे, पण मला किडनॅप केलंय बघा. आता मला जायला जायला देत नाहीये.
जायला देत नाहीये.
पण आता पण आतापर्यंत थांबली आहे तर आता थांब. तर साक्षीने पण सुट्टी घेतली आहे, त्यामुळे साक्षी पण आहे आमच्यासोबत. तर आता बघू, आता मी बोरिवलीला चाललोय, तर म्हटलं ठीक आहे, तर साक्षीला थोडंसं किडूक मिडूक असं घ्यायचं आहे काहीतरी लेसेस वगैरे. तर लेसेस म्हटल्यावर मला पण थोडंसं ड्रेस शिवायचे आहेत, तर म्हटलं बघूया लेसेस मी पण बघते, मी बोरिवलीवरून जाईन. तर लगेच ह्यांचं हळूहळू मनात सगळ्यांच्या चक्र सुरू झाली, आता बोरिवलीपर्यंत येते, एवढा वेळ थांबले तर थांबून जा आज पण. तर आता बघू को- क- किती वाजेपर्यंत थांबेन मला माहिती नाही, पण मग आजचा दिवस पण ह्यांच्यासोबतच मी स्पेंड करीन असा विचार करते. मला हर्षदला फोन करून सांगायला लागेल फक्त. तर आता आम्ही खायला आलोय, नाश्ता करायचा आहे का?
हो.
नाश्ता म्हणजे ऍक्च्युली आम्ही जे घरातून पण खाऊन निघालो, पण आता फिरायला चहा कॉफी वगैरे जरा काहीतरी घेऊ.
चहा कॉफी, चहा कॉफी.
चला मग आता शॉपिंग पण दाखवेन बोरिवलीचं, तसंही आम्हाला आवडतं शॉपिंग करायला खूप, मग तिकडचं शॉपिंग सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. चला तर मग. माझा मागचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजेल की माझा हा आता इथे बहिणीकडचा दुसरा दिवस आहे. कारण क काल आम्ही गेलो होतो लोणावळ्याला साक्षीचा बर्थडे सेलिब्रेट करायला. तर त्याच्यानंतर हा दुसरा दिवस आहे. आज मला घरी जायचं होतं, पण मला ह्या मुलींनी थांबवून घेतलेलं आहे, अं, कारण का साक्षीला लेसेस घ्यायच्या होत्या. तर आम्ही ॲक्च्युली जाणार होतो बोरिवलीला, पण आमचा तो प्लॅन कॅन्सल झाला आहे आणि आम्ही आता आलेलो आहोत अं, मीरा रोडच्या नयानगर इथे. तर नयानगरमध्ये म्हटलं लेसेस बघूया, कारण का बोरिवलीला इतकं लांब जाण्यापेक्षा इथे सुद्धा न- मीरा रोडला सुद्धा छान छान लेसेस मिळतात. तर म्हटलं तिकडे बघूया. तर अ, तिकडे गेलो तर आम्हाला हे युनिक लखनवीज म्हणून आम्हाला एक दुकान दिसलं आणि पाहता क्षणी आमचं लक्ष म्हणजे अगदी तिकडे खिळलं की इतके छान छान ड्रेसेस लावलेले होते त्या दुकानाच्या बाहेर, लखनवी ड्रेसेस. हां, तर खूपच छान वाटले. आमच्या दोघींचं, भक्तीचं आणि माझं दोघींचं लक्ष गेलं तिकडे आणि मस्त वाटले. म्हटलं चला, लगेच गाडी थांबवली आणि त्या दुकानामध्ये गेलो आम्ही. छान आहे ना कलेक्शन, बघूनच मी आली. मस्त ना भक्ती, आपलं लक्ष बरोबर दुकानावर पडतं ना, आपलं लक्ष बरोबर. लहान मुलांचे पण आहे त्यांच्याकडे.
नाही, ह्याचा कपडा दाखव ना.
वा.
क्रेपचा.
हम्म सुंदर कपडा आहे ना आणि भरलंय बघ, पूर्ण हँडवर्क आहे बघा पाठवून बघ.
किती शाईन आहे त्याला. हम्म.
तर अगदी पाचशे रुपयापासून ते तीन हजारापर्यंतच्या कुर्तीज आहेत त्यांच्याकडे. म्हणजे थ्रेड वर्क प्लस कडदाना वर्क वगैरे अशा छान वर्क केलेल्या कुर्तीज आहेत. हम्म. तर आम्ही कपड्यांना हावऱ्या दुकान बघूनच आलो इकडे <laughs> शॉपिंग करायला.
त्याचं नाव सांग त्याचं नाव.
नाम बताओ ना तुम्हाला.
Sheikh Affan.
Shaikh Arfan, okay.
phone number सांग.
Double eight seven nine three four one eight seven
नंतर.
तर हा नंबर आहे. मीरा रोडला हे दुकान आहे. अ, कुठला एरिया हा?
नयानगर.
नयानगर, नयानगर एरियामध्ये.
नयानगर.
तर खूप छान कलेक्शन आहे.
हे बघ, हे पॅन्ट पण बघ.
आम्ही बाहेरूनच कलेक्शन बघितलं आणि आलो.
मग हे असे दोन्ही पण, हे पण छान वाटते.
आता मी पॅन्ट बघणार आहे. मला पॅन्ट घ्यायची ॲक्च्युली. लखनवी बरेच कुर्ते आहेत, त्याच्यासाठी मला पॅन्ट्स हव्या होत्या. <laughs> साक्षी खुश.
हे बघ पॅन्ट. मला माहितीच.
triple thread work
wow, छान आहे ना.
triple thread वर थ्री डी पॅन्ट आणि स्ट्रेचेबल कपडा आहे.
और इसमें आपको बहुत सी डिजाइन मिल जाएगी.
हम्म.
स्ट्रेचेबल कपडा आहे.
वा, शीतल अशी बोलते जसं काही तीच दुकानदार आहे.
मग मला ते तो ओळखतो म्हणून मी तुम्हाला इथे आणलं.
<laughs> अच्छा अच्छा, तुला ओळखतो का?
हा, ओळखतात ते. मी खूप कपडे घेतले त्यांच्याकडून.
बरं बरं. तू काय घेतेस का?
हो, आम्ही पण हे अ, काढलंय, पण बघूया आता.
हो, मी पण घेतलं ना.
भक्तीने पण घेतलं.
मी हे घेतले.
ओके. अच्छा, हा घेतलास तू.
हा घेतलाय.
मस्त आहे.
पहिले पण दोन तीन घेतले त्याच्याकडून.
वाव, छान आहे. हा सेल्फ डिझाईन मध्ये छान आहे, छान आहे, मस्त आहे.
हा घेतला. हम्म. तुम्ही बाहेर गेला गेला तर त्याची किंमत भरपूर.
और आपको फैंसी फैंसी चाहिए तो फैंसी
हे बघ, फॅन्सी मध्ये.
हा, वाव, हा तर कसला आहे,
मस्त पार्टी वेअर आहे.
खूप आहे.
बैक
एकदम पार्टी वेअर आहे.
हे लग्नात पण घाललं तर,
हा, ह्याचं वर्क जवळून बघितल्यावर कळेल हे बघा. वाव, खरंच एकदम हेवी आहे.
लग्नात जरी घातलं तरी लोक बघत राहतील.
हा, मस्त वर्क आहे.
एकदम रिच.
हे बघा, पूर्ण
तर मी हिला पण, सुजूला पण सांगते, तिला आवड आहे.
पूर्ण असं हँडवर्क आहे.
एक मसलिन में भी है.
हे बघा, हे मशीन वर्क आहे का?
Muslin muslin
muslin.
Muslin, okay, मसलिन.
Mukesh work के साथ बादला वर्क,
मुकेश.
हा, मग कॅश वर्क आहे ह्याच्यात.
हे कितीचे?
स्लीव्स पे थ्री थाउजेंड.
छान आहे हे, छान आहे. हे म्हणजे अगदी फंक्शनला पण घालू शकतो असं आहे.
सुंदर आहे ना हे? साक्षी, दिवाळीला हेच घ्यायचं तू.
हे थ्री थाउजंडच्या रेंजमधले आहेत.
सुंदरच आहे.
दिवाळीत हेच घे, खरंच हे घे.
हा, छान आहे, मस्त.
मस्त आहे. हो ना,
ये कटवर्क वाली भी है.
हो ना, त्याच्या ह्याची साईड आहे.
ह्याच्यात लुक म्हणजे एकदम सोबर.
वाव, हे बघ.
वाव.
वाव, हे बघ
छान हे
शीतलताई, तुझं बँक बॅलन्स कमी कर होईल आज जर मला असं दाखवलं.
कटवर्क, हे बघ कटवर्क आहे छान.
शपथ, ए नाही, हे खरंच छान आहे.
सुंदर.
वा,
फुलं
छान हे मी घेते.
अरे मगासपासून तो सांगतोय कटवर्कचा आहे, तर मी म्हटलं दाखव.
नाही, असं बडाने का नाही भेट.
सुंदर आहे, सुंदर आहे.
बहन ने पहले आपको बोला थ्री थाउजेंड फाइव
हे बघ, हे पण काही हम्म.
वाव, हा पण बघ छान.
हे बघ, ह्याची स्लीव्ह बघ.
कलर एकापेक्षा एक आहेत ना, मस्त आहे.
हे बघ, ह्याची स्लीव्ह किती छान केल्या आहेत.
स्लीव्ज बघ भरलेले आहेत पूर्ण
हे बघ.
अच्छा, तो मगासपासून तो कटवर्क कटवर्क बोलत.
आणि असे ब्रॉड आहेत, ब्रॉड स्लीव आहेत असे मस्त ना,
हा, आणि कलर आहे
कलर्स तर खूप मला आणि हे पेस्टलमध्ये तर खूपच आवडले. हा. लखनवी म्हणजे कसे ना, हा पण कलर बघ किती सुंदर आहे.
पण तो एकदम फोटोमध्ये जरा पिंक शेड येते.
आप पहिले का नाही
तर खरंच खूप छान ड्रेसेस बघायला मिळाले आणि तेही इतक्या कमी रेटमध्ये. म्हणजे तुम्ही म्हणाल तीन हजार आणि कमी म्हणते, कारण का खरोखर मोठ्या दुकानांमध्ये गेलं ना तर ह्याचे ड डबल रेट आहेत. आम्ही अक्षरशः रेट काढूनच इकडे आलेलो. बाकी दुकानांमध्ये विचारले तर डबलपेक्षाही जास्त रेट होते आणि ह्याच्याकडे अक्षरशः निम्म्या रेटमध्ये तोच कपडा, तेच पॅटर्न आम्हाला मिळतंय.
पहिले माझ्या लक्षात का नाही आलं की तुम्हाला इथे घेऊन यायला पाहिजे होते यार.
हा रे, खूप
मी घेतो
ये कटवर्क में और क्या कलर है आपके पास?
लक्षात नाही आलं. ठीक आहे,
और भी बहुत सारे कलर्स
तो माव कलर पण छान आहे. मॉ मॉ कलर.
एवढे सारे कपडे दाखवलेत आम्हाला त्यांनी, म्हणजे अगदी न कंटाळता ना, खरंच ऑसम कलेक्शन आहे.
ऑसम कलेक्शन. साक्षी, हा तुझ्या अंगावर
आता आम्ही काय ना काहीतरी इथं घेऊन जाणारच इकडून आणि काय घेईन ते मी तुमच्यासोबत शेअर करीनच परत.
ते घालते का बघ. ते बघ मीनू आली.
आता मी तरी इथून शॉपिंग नाही केलं, बाकी भक्ती, शीतल आणि साक्षी तिघींनी ड्रेसेस घेतले, पण मी नाही घेतले कारण का माझ्याकडे ऑलरेडी चार पाच लखनवी ड्रेसेस आहेत आणि त्यातले दोन तर मी अजूनही घातलेले नाही आहेत, त्यामुळे मग मी तरी सध्या घेणार नाही आहे. पण नेक्स्ट टाईम मी आली ना तर इथे लखनवी ड्रेस घ्यायला मात्र इथेच येणार आहे, कारण का ह्यांचं कलेक्शन मला खरंच खूप जास्त आवडलं. अं, खूप छान कलेक्शन आहे याच्याकडचं, तुम्ही बघूच शकता.
डिझाईनसाठी मी पुढे येते कारण का ते डिझाईन कळून येणार. दाखवा ना, दाखवा ना.
तर ॲक्च्युली आम्हाला जास्त काही असं शॉपिंग करायची नव्हतीच, आम्ही फक्त लेसेस बघण्यासाठी आलेलो. म्हणजे आता नवरात्र आली आहे ना, तर त्यासाठी सा साक्षीला ड्रेससाठी लेसेस बघायच्या होत्या, म्हणून आम्ही इथे शॉपिंगला आलेलो. पण बघता बघता मग हे ल- हे लखनवी ड्रेसेसचं दुकान खूप जास्त आवडलं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया म्हणून मग सा भक् भक्तीने फक्त एक ड्रेस घेतला. आम्ही नेक्स्ट टाईम नक्की येणार पण इथे शॉपिंग करायला. आता हा आहे दिवस तिसरा आणि इथे मसाज पार्लर चालू आहे, डुगूचा मसाज चालू आहे. नाही नाही म्हणताना मला थांबवून घेतलंच यांनी इथे अ, तिसऱ्या दिवसच्या दिवशीसुद्धा.
स्मार्टली.
तर आज आहे दिवस तिसरा आणि घरी बघा कोण कोण आलेला आहे. एवढे सगळ्या जणी मला सोडायला आले हो ना, सोडायला आलेत ना?
नाही नाही, तुम्हाला लवकर जायला पाहिजे ना, थांबवायला.
आज पण नाही सोडणार, आज पण नाही सोडणार.
पण
लवकर जायला पाहिजे.
आज राजला बोलून घे इकडे.
सोडणार नाही.
आज पार्टी रात्री.
पहिलं अर्ध्या दिवसासाठी मी आलेली आणि आता तिसरा दिवस आहे.
आता चौथा दिवस उद्या
शूट होणार आहे.
आज पण मला जायला देत नाहीये.
हे कर ग ब- राज.
तर आता मी म्हटलं बघू आता आता परत आम्ही मीरा रोडला का
ये म्हणून.
इच्छा तर आहे बोरिवलीला.
मीरा बोरिवलीला जाणार? बोरिवलीला जायचं आहे ना, तर आता बोरिवलीला जाणार, तिकडे परत थोडंसं शॉपिंग काही ना काहीतरी घेणं वगैरे होईल आणि मग तिथून मी मात्र आज घरी कल्टी मारणार आहे.
मग मीरा, अरे बोरिवली पर्यंत आला तरी राज आपल्याला घेता येईल ना त्याला. आपण तोपर्यंत तिथेच पोहोचू.
आज नाही थांबणार, आज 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 निघणार.
नाही नाही, असं नाही, राजला बोलव.
अरे इथे खूप उजेड येतोय
राजला बोलवून घेतो.
साक्षी, राजला फोन कर.
राजला. अरे बाबा,
हे सिरी,
कर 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 कर
राज राज नाही येणार,
कॉल
कर, येणार.
त्याचं जिम आहे ते. तर आत्तासुद्धा आमचं ठरत होतं की बोरिवलीला शॉपिंगला जायचं, पण परत ते फिसकटलं. परत आम्ही मीरा रोडलाच गेलो नयानगरमध्ये शॉपिंगला, कारण का थोडंसं कामसुद्धा होतं शीतलचं, मग तिथेच गेलो. आणि शिवाय राजलासुद्धा शीतलने बोलवून घेतलं, मग तोसुद्धा मीरा रोड स्टेशनलाच येणार होता, त्यामुळे मग म्हटलं त्यालासुद्धा पिक करता येईल आणि नंतर मग समजा वेळ मिळाला तर बोरिवलीलासुद्धा जाता येईल, असा आम्ही विचार केला होता. पण बोरिवलीला जाणं काही झालंच नाही, शेवटी आम्ही परत मीरा रोडलाच गेलो.
चष्मा करते याच्यात जरा चांगले आहे.
आता मीरा रोडमध्ये फिरतोय आम्ही आणि शीतलने फोन करून राजला बोलवून घेतलंय. <laughs> तर राज सुद्धा येऊन आता आम्हाला जॉईन झालेला आहे. हर्षदला पण बोलवलंय, भक्तीने येशूला पण बोलवून घेतलंय. <laughs> असं सगळ्यांना कुठून कुठून सगळीकडून बोलवून घेतलंय. आणि आता आमचं रात्री गेट टुगेदर होईल. बघू जेवणाचा प्रोग्राम, एकत्र जेवू वगैरे आणि मग आम्ही निघू, असा प्रोग्राम आहे.
हम्म. कदाचित.
कॉर्सेट आहे.
आता हे गप्पा गोष्टी चालूच आहे. तर आता आम्ही थोडंसं शॉपिंग पण केलं, पण ते मला शूट नाही करता आलं तिकडे, कारण का शूटिंग करायला त्यांनी अलाउड नाही केलं.
पण हे महागडे धारवाले.
तर म्हटलं ठीक आहे, आता घरी गेल्यावर काय काय कपडा घेतला ते दाखवीनच मी तुम्हाला.
बघ आहे आहे घे मग त्यामुळे चायला तिकडे थोडी
आता आम्ही चाललोय, मजा मजा मस्ती.
तेवढे पैसे पाठवून द्या.
हा बोल ना.
कपडे घेतले तेवढे पैसे पाठवून द्या.
हा चारशे. आहे जिलेबी, जिलेबी आहे.
आता आम्ही काय आता जिलेबी बघतोय, इथे जिलेबी
जलेबी
अभी बन रही है.
बनते.
मस्त आहे.
आम्ही मिसळपाव वगैरे मस्त खाल्लं, पियुष प्यायलो.
वीस मिनिट जाएगा.
हेच आमचं जेवण आजचं, हो ना. आता काय जिलेबी नाही रेडी नाही आहे,
जिलेबी रेडी नाहीये.
तो बघ संजयने आपल्याला ओळख.
रेडी नाही आहे. मी अक्षरशः ना दोन दिवस साक्षीचे कपडे घालून फिरते, कारण का मी कपडे सुद्धा घेऊन आले
हसला पटकन. चार किलो एक साथ
एक साथ घेतली चार किलो.
नव्हते. घामाघूम झाली आहे,
कधी घेतलेली?
गणपती विसर्जनला.
विसर्जन.
किती खुश झाला असेल ना तो.
पण शॉपिंग काय सुटत नाही.
दो कॉफी एक लेमन टी और कुछ कम है?
ओके. काय ग, अजून कमी आहे?
नाही नाही,
दोन कॉफी, एक चाय, एक लेमन टी, एक बन.
एक आज एक चहा कमी आहे ना.
एक चाय अजून पाहिजे ना?
हा दे दे.
बघितलं
ए मोठ्या कपात दे.
शुगरची बनवले, शुगर आहे.
हा हे कर, पाव खाता यायला पाहिजे ग.
आता विदाउट शुगर.
आता चहा कॉफी टाइम आमचा.
ए कॉफी घ्या.
हम्म.
चला घ्या.
साक्षी हळू हा साक्षी
ए
मी बसू
प्लीज.
पाडू नका रे.
हम्म?
मी बसू कुठे?
असंच आता बसलीस तिथे झाली,
तुम्हाला जमेल ना हो?
हा हा, आता मी खाय.
तुला मांडीवर बसवलंय.
घे.
राज ही चहा पिऊन थोडी बघ, एकच गोट, एकच सिप्पी. हा
हे काय आहे, चहा आहे वाटतं ना.
आहे शुगर.
आता हर्षद पण आलाय घरी, यशू पण येणार आहे, मग आम्ही जेवायला बसू. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला मी काय कपडा घेतलाय तिकडून ते दाखवते. सिंधी मार्केटमध्ये तर भक्तीची तब्येत नेमकी बिघडली, त्यामुळे ती झोपली आहे. तिने पण एक ड्रेस घातलाय, पण आता तो काही मी तुम्हाला दाखवत नाही, तिच्या बॅगमध्ये येतो. छान ड्रेस घेतलाय तिने, आणि कपडासुद्धा घेतलेला आहे. साक्षीने पण घेतला आहे, पण तिने पण ठेवून दिला आता तो. तर आता मी मी काय आणलं आहे तेवढं दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते आणि मग जेवू. जेवण काय केलं आहे ते पण दाखवते तुम्हाला आणि मग आम्ही आज रात्रीच निघणार इकडून. तर हे एक मटेरियल घेतलंय मी त्याचं, मस्त छान, ह्याचं मला आवडलं. हे असं टिकल्यांनी आणि मण्यांनी भरलेलं आहे असं छानसं, आणि कपडा खूप छान आहे. आता मी ह्या कपड्याचं नाव विसरली, काय म्हणतात ह्याला ते. आणि टॉपसाठी घेतलाय आणि हा एक घेतलाय कपडा, हा पण एक घेतलाय टॉप शिवण्यासाठी. तर ह्याचे मीच टॉप शिवून टाकणार आहे. हा असा भरजरी आहे मस्त. ह्याच्यासाठी ॲक्च्युली गरारा आहे माझ्याकडे, त्या गरारासाठी मी हा टॉप शिवणार आहे. तसं दोनच घेतले मी, जास्त काही शॉपिंग केलेलं नाही आहे, एवढं दोनच कापड घेतलेले आहेत टॉपसाठी. तर इथे शीतलनी छानसं जेवण बनवलेलं आहे, कारण का आता जेवून आम्हाला लगेच निघायचंच होतं, कारण का आता हर्षद पण आलेला आहे, तो घेऊनच जाणार होता आम्हाला, कारण का नाही नाही म्हणता म्हणता तीन दिवस राहिले मी इथे. तर बघा असं जेवण बनवलेलं आहे. तर जेवणात आहे मटण, मटणचा रस्सा आहे, म्हणजे भात आहे, कोशिंबीर आहे आणि चिकनसुद्धा बनवलेलं आहे. म्हणजे जे चिकन लवर आहेत त्यांच्यासाठी चिकन, म्हणजे मटण जे खात नाहीत त्यांच्यासाठी चिकनसुद्धा बनवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्लॉग मी इथेच संपवते. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. आणि तुम्हाला पण मीरा रोडला शॉपिंग करायचं असेल तर मीरा रोडसुद्धा शॉपिंगसाठी खूप छान आहे, भरपूर व्हरायटी आहे इथेसुद्धा. मी सुद्धा खूप फार कमी वेळा इकडे गेलेली आहे शॉपिंगसाठी, पण पुन्हा नक्कीच येईन असं वाटतंय. चला तर मग बाय बाय.